प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.
पाणी पुरवठा सुरळीत करा अन्यथा आंदोलन करू असा इशारा सचिन साठे यांनी दिला आहे. विशालनगर पिंपळे निलख भागातील पाणी पुरवठा सुरळीत करा अन्यथा काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सचिव सचिन साठे यांनी दिला आहे. साठे यांच्या नेतृत्वाखाली पिंपळे निलखमधील नागरिकांच्या शिष्टमंडळाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांना मागणीचे निवेदन दिले आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना नेमबाजी तिरंदाजीसाठी जिल्हास्तरावरती क्रीडा किट्स द्या अशी मागणी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी लोकसभेत केली आहे. देशातील ग्रामीण भागातील खेळाडूंकडे प्रतिभेची कमतरता नाही, केवळ महागडे क्रीडा साहित्य खरेदी करू शकत नसल्याने ग्रामीण भागातील खेळाडू नेमबाजी तिरंदाजी स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. ऑलिम्पिक किंवा इतर स्पर्धांमध्ये खेळाडूंना पदके मिळत नाहीत. त्यामुळे केंद्र सरकारने खेळाडूंना क्रीडा किट्स जिल्हा स्तरावरती उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी लोकसभेत केली आहे. फ्लॅट विकत देण्याचे आमिष दाखवून 18,50,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. फ्लॅट विकत देण्याचे आमिष दाखवून 18,50,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा सर्व प्रकार MIDC Bhosari येथे घडला आहे. जगदीश रामू राहणार दिघी मुळगाव बेंगलोर यांनी MIDC Bhosari police ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून महेश बापू लोंढे वय 40 राहणार येरवडा यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छातीमध्ये चाकू खुपसून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. ओटास्किम निगडी येथे सकाळी 8च्या सुमारास ही घटना घडली. संतोष बाळू गायकवाड, कार्तिक शाहिद साजिद शेख, शहानवाज साजिद शेख सर्व राहणार ओटास्किम निगडी यांच्या विरोधात निगडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी संतोष बाळू गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. किसान शंकर पवार वय 42 राहणार ओटास्किम निगडी यांनी याबाबत निगडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे.
पार्किंग पॉलिसीची सोमवारपासून पुन्हा अंमलबजावणी केली जाणार आहे. नो पार्किंगमधील वाहनांवरती दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी महानगरपालिकेने सुरू केलेल्या पार्किंग पॉलिसी काही दिवसांमध्ये बंद पडली होती. आता पुन्हा सोमवारपासून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. नो पार्किंगमधील वाहने वाहतूक पोलिसांमार्फत टोईंग व्हॅनद्वारे उचलण्यात येणार आहेत. तसेच दंडात्मक कारवाई देखील करण्यात येणार आहे. विक्रीसाठी गांजा बाळगल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. विक्रीसाठी गांजा जवळ बाळगल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून 2 किलो 45 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. काळभोर गोठा ओटा स्कीम निगडी येथे अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. तेजस रघुनाथ धनवडे वय 25 राहणार ओटा स्कीम निगडी असे अटक आरोपीचं नाव आहे. तर आणखी एका आरोपी विरोधात निगडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.